NASHIK पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचं समोर येत आहे. आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभागाची ही पाटी बघा आणि या पाटीवरील हा मजकूर बघा. या पाटीमध्ये विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून NASHIK मनपामधील प्रभाग क्रमांक दहा सिद्धिविनायक नगर येथील मनपाच्या जागेवर संरक्षण भिंत बांधणे असा मजकूर आहे. याचाच अर्थ या जागेवर अशा पद्धतीचं विकास काम झाल्याचं मजकुराद्वारे सांगण्यात येत आहे. मात्र तुम्ही प्रत्यक्षात या मनपाच्या जागेवर आलात तर त्या ठिकाणी लाखो रुपयांचा कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला आहे हे तुम्हाला कळेल. NASHIK महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मधील सिद्धिविनायक नगर येथे महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडावर सीमा हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून मनपाच्या जागेवर संरक्षण भिंत बांधायची होती. मात्र या ठिकाणी फक्त ठेकेदाराकडून भूखंडाच्या पुढची आणि मागचीच भिंत बांधल्याचं समोर येत आहे. दरम्यान या भूखंडाच्या अवतीभोवती घरं असल्याने या ठिकाणी फक्त दोनच बाजूस भिंत बांधण्यात आली असून निधी हा पूर्ण भूखंडावर भिंत बांधण्यासाठी मंजूर झाला होता. मात्र लाखो रुपयांचा निधी मंजूर करून या मोकळ्या भूखंडावर फक्त पुढे आणि मागच भिंत बांधून विकास कामांचा निधी नेमका कोणी हडप केला असा प्रश्न आता समोर येत आहे. NASHIK पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या विकास कामात भ्रष्टाचार हा कोणी केला? ठेकेदार, महानगरपालिकेचे अधिकारी की स्वतः आमदार सीमा हिरे असा प्रश्न आता शिवसेनेचे पदाधिकारी देवा जाधव यांनी उपस्थित केला आहे.
SATPUR विभागामध्ये विविध उद्घाटनं हे झालेले आहेत. ओपन प्लेसला संरक्षक भिंत बांधण्याचं एक ठिकाणी आम्ही काम बघितलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. रुपये दहा लाख रुपये मंजूर असताना त्या स्थानिक कामामध्ये दोनच बाजूला भिंत बांधलेली आहे आणि दोन बाजूला नागरिकांच्या संरक्षक भिंती आहे, तर त्या ठिकाणी बांधकाम केलेलं नसून दहा लाख रुपये निधी इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर असताना एक एक ते दीड लाख रुपयामध्ये हे कामाचं सर्व खर्च दिसून येतोय आणि आठ ते नऊ लाख रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचं लक्षात येत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी जर निधी उपलब्ध करून देत असतील तर हे पैसे खाण्याचं काम अधिकारी वर्गाच्या माध्यमातून असेल का किंवा ठेकेदार माध्यमातून असेल, कोण याला जबाबदार आहे हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आमदार निधीतून झालेले हे कामं आणि त्या कामामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर भ्रष्टाचार असेल तर स्थानिक नागरिकांचं, SATPUR भागातील लोकांचं हे दुर्दैव म्हणावं लागेल की कररूपी टॅक्स इतक्या प्रमाणात भरत असताना जर अशा पद्धतीने एक रुपयाच्या कामामध्ये जर पन्नास पैसे भ्रष्टाचार होत असेल तर अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि या ठिकाणी आम्ही SHIVSENA पक्षाच्या वतीने या ठिकाणी याचा निषेध करतो. लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, यांनी हे भ्रष्टाचाराचे कामं बंद करून नागरिकांना सोयीस्कर होईल आणि नागरिकांच्या हिताचे कामं या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने, जे आपल्या भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे, पार्टी विथ डिफरन्स आपण जे वल्गना करतात, तर तुम्ही श्रीरामाचं नाव घेऊन इतक्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करणं हे अतिशय दुर्दैवाची आणि खेदजनक बाब आहे.
दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या अनेक अशा भरपूर विकास कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं सुद्धा स्थानिक नागरिकांनी ATAL न्यूजला कळवलं आहे. मात्र ह्या विकास कामांमध्ये भ्रष्टाचार नेमका केला कोणी असा प्रश्न आता NASHIK पश्चिम मतदारसंघातील नागरिक विचारत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.